कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे. कसे वागणे कळ्यांचे फुलांशी, कधी वाढले हे दुरावे, कळे ना जुरे बाग आता सुनी सुनी सारी. का कळे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुर हुर लावी. सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. आवारा सांगे अरे अंगणी पुन्हा, काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
सूर्याने नवी दिशा दिसते, उगवत्या सूर्याने नवी दिशा दिसते, बहरत्या निसर्गाने सृष्टी फुलते, बहरत्या निसर्गाने सृष्टी. यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शालेय समिती अध्यक्ष माननीय श्री विजयजी चोपडा सर, तसेच आपल्या गावाचे उपसरपंच संजयजी काकळी, याचबरोबर विद्यालयाचे मुख्याध्यापक व कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सोनवणे सर, विद्यालयाचे सर्व शिक्षक, आज आपण जुने क्षण जुने नाते नव्याने साजरे करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आठवतंय ते म्हणजे काही मोजके क्षण, धमाल, मस्ती, हातावर पडलेल्या छड्या, शिक्षकांनी दिलेली शाबासकी, शिक्षकां शिक्षकांनी केलेले मार्गदर्शन आणि बरेच काही. आता हे सर्व क्षण आम्ही सर्व मिस करतो. अशाच शाळेने दिलेल्या काही
संस्कार लावतात, पण खऱ्या आयुष्यात जगण्याची जी ताकद देतात, जे शिक्षण देतात, ते शिक आपले शिक्षक लोकच देतात.
शिक्षक त्यांचे मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद पण सगळ्यांनी वेळ काढून आपल्या या कार्यक्रमासाठी वेळ दिला.
आपल्या त्या पाल्याला आपल्या शिक्षकाकडे शिक्षकाकडे सोपवणे आणि त्यांच्यावरती जबाबदारी देणे.
हे एक ज्ञाना ज्ञानाचे मंदिर आहे, जिने आमच्यावर ज्ञान आणि संस्काराची बरसात केली आहे. शाळा म्हटलं की अनेक आठवणी डोळ्यासमोर.
कॉम्पिटिशन असेल किंवा कुठली एक्झाम असेल तर पाटील मॅम असतील किंवा चव्हाण सर असतील, मला मी म्हणजे बॅक ला म्हणजे का लास्ट बाकवरती बसायचो, सर तिथूनच म्हणायचे उशिरे नाव टाकायचं का, म्हणजे असे एक माझी एक इमेज क्रिएट झाली होती. बट बट मला कळालं की पेंटिंगमध्ये चांगलं ऑप्शन आहे, तर मग त्याच्यामध्ये मी करिअर करायचं ठरवलं. मग हळू
दररोज मांडवडे सरांच्या हातचा मार मीच खायचो. सगळ्यात महत्त्वाचा विषय आणि आज तो काही आहे ते सर सर्वांसा सरांमुळेच मी आहे. जेव्हा लाखो रुपये जरी आपण खर्च केले तरी जो शाळेत मिळणारा जो आनंद आहे आपण तो विकत घेऊ नाही शकत. आणि सरांनी प्रत्येक दिवसाला सांगायचे की गेलेली वेळ ही पुन्हा येत नाही आणि येणारी वेळ ही काय असते ही आपण कोणीही सांगू शकत नाही, त्यामुळे वेळेला महत्त्व द्या. त्याचप्रमाणे माझा प्रवास चालू होता. मी जॉबही केला तीन ते चार वर्ष संभाजीनगरला. नंतर कोरोना आला, त्यानंतर मी गावी आणि हा योग हा तीन वर्षानंतर आज आपल्याला मिळाला आणि आपण तो खूप आनंद आनंदाने हा पूर्ण गडकिल्ले गडकिल्ले फिरता फिरता जेव्हा गडकिल्ल्यांवर गेलो, लोकांना वाटतं की आपल्या गावात स्मारक झालं पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, शिवजयंती, पण त्या गोष्टी न करता गड किल्ल्यांवर जर आपण फिरायला गेलो तर महाराजांचे जे जिवंत स्मारके आहेत म्हणजेच आपले गड किल्ले, त्यावर पर्यटन म्हणजे आता पावसाळा चालू आहे म्हणजे पावसाळी बेडकं खूप येतात गड किल्ल्यांवर. आणि त्या माध्यमातून जेव्हा गड किल्ले फिरायला लागलो तर मग तिथे परत विचार चेंज झाला आणि मी गड किल्ले संवर्धनाच्या कार्यात लागलो.
कमीत बारा वर्षापासून आज आपण इथे जमलेलो आहे. मला फक्त एकच आठवण येते, शाळा भरली आणि सीडी डॉन गार्ड तिथनं एंट्री मारली.
आमचे मानवडे सर, आजही माझी हिंमत होत नाही त्यांच्याकडे बघण्याची. त्यांच्या नजरेत एवढा दम आहे तर माणसाची. आज बी त्याच इच्छेने मी आहे उभा इथे. पण असो, खरं म्हणायला गेलं तर आज माझे क्लास टीचर आणि बारा वर्षापूर्वीचे पण क्लास टीचर सोनवणे सर, त्यांचा मा विषय इंग्लिश. खरं अतिशय आम्हाला इंग्लिशचं ब कळत नव्हतं, एचा बी कळत नव्हता. पण ते जेव्हापासून आले तेव्हा आम्हाला ए बी सी डीपासून का म्हणत नाही तशी सुरुवात.
एवढा उत्साह बघून मलाही येण्याचं कर्तव्य लाभलं. मी आज एका चांगल्या कंपनीमध्ये एल I T कंस्ट्रक्शनमध्ये चांगल्या प्रोजेक्ट मॅनेजर पोस्टवर आहे. सुट्टी नसतानाही मित्रांच्या आग्रहामुळे मी एवढ्या आनंदाने येऊ शकलो. आजचा कार्यक्रम आपला हा खूप आनंदाचा आहे.
नंतरची हे सर्व काम जे आहेत ते सरांनी खुर्ची टाकून रंगाचं काम जे आहेत, त्यानंतर बाकीच्या काही सुधारणा ज्या आहेत ते सरांच्या मदतीमुळे झालेले आहेत. खरं तर सरांचा आज सातवा दिवस आहे, त्यांचा उपवास आहे, तरीसुद्धा मी त्यांना विनंती केली सर की तुम्ही या कार्यक्रमासाठी या, खूप छान कार्यक्रम आहे हा. अकरा बारा वर्षानंतर हे विद्यार्थी या ठिकाणी येणार आहेत. आणि
ग्वाही मी देतो. तुम्ही या शाळेत शिकत होता तेव्हाची शाळा आणि आत्ताची शाळा याच्यात काही तफावत वाटते का? वाटते. असं तुम्ही योगदान या शाळेसाठी द्या. पैशात पाहिजे असं काही नाही योगदान, फक्त मनापासून या शाळेत भेट द्या. या शाळेशी कायम तुम्ही.
तर आज आपण बारा वर्षानंतर एकत्र आलोय तर या कार्यक्रमासाठी जसं इतरांनी सांगितलं, बऱ्याच अडचणी आल्या, त्रुटी आल्या, पण आपण या कार्यक्रमाची जी चर्चा पोरं म्हणतात दोन वर्ष केली, तीन वर्ष केली, एक वर्ष केली, ती आपण फक्त चर्चा केली, पण आपल्या कार्यक्रम.
शहाऐंशीला मी जेव्हा या शाळेत आलो तेव्हा ही शाळा ग्रामपंचायत ऑफिसमध्ये भरत होती. तेव्हा दोन वर्ग होते, तिथं दहावीचा वर्ग होता आणि एकूण सत्तर विद्यार्थी होते. तीन तीन तुकड्या होत्या, सत्तर.
आम्हालाच नाही तर निसर्गाला सुद्धा तो तुम्हाला तुमचा मेळावा आवडलेला आहे आज. का की तुमच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी शेतकरी आहेत, काही मुली पण आहेत, मुलं पण आहेत आणि तुमची काळजी म्हणून तुम्ही असंच प्रत्येकाने आपापल्या व्यवसायामध्ये, शेतीमध्ये, नोकरीमध्ये जर चांगली प्रगती केली ना.
दोन हजार अकरा नंतर तुम्ही आज दोन हजार चोवीस मध्ये या शाळेत प्रवेश केला. पुन्हा त्याच आठवणी, तीच शाळा, छानपैकी तुम्ही ग्राउंड स्वच्छ केलं, वर्गात बसले, राष्ट्रगीत ट्राय, ह्या सगळ्या आठवणींना आज उजाळा आला.
सगळे छान. आम्ही नेहमी म्हणायचो की भलेही तुम्ही कुठल्याही क्षेत्रात म्हणजे जा, परंतु एक चांगला माणूस बना, ही आमची इच्छा, तीच आमच्या कामाची पोच पावती असेल. आणि आज तुमच्या सगळ्यांकडे बघून वाटतं की आमच्या मुली यांनी छानपैकी त्यांचा संसार सांभाळलेलं. तुम्हाला जे म्हणजे तुमच्यावर केलेले जे संस्कार ते तुम्ही मात्र विसरलेले नाहीये, आजही तुमच्या आठवणीत आहे. मनोजला मी त्या ठिकाणी ग्राउंडवर पंचवीस मार्कांसाठी बोलली होती, परंतु कदाचित माझी अशी इच्छा असेल की
आम्ही नांदगाववरून अक्षरशः विठ्ठल मंदिराच्या जवळ एक लेडीज बसायच्या, त्यांनी आम्ही पॅन्टी विकत घ्यायचो आणि एवढं गाठोडं भरून आम्ही घेऊन यायचो. आणि मुलींना ते वळण लावलं आम्ही की तुम्ही स्कर्ट नुसताच घालायचं.
गेट टुगेदर कार्यक्रम दोन हजार अकरा बारा, त्याचे अध्यक्ष माननीय धारा सोनवणे सर, ज्येष्ठ शिक्षक मांडोडे सर, सर्व आजी माजी शिक्षक, त्यानंतर विद्यार्थी दोन हजार अकरा बाराचे. आज एक विशेष असा आनंद होत आहे. जेव्हा दोन तीन दिवस झाले, एक बालाजी आणि दोन तीन.
नमस्कार. तर माझी जॉईनिंग दोन हजार नऊ सालची आणि तेव्हा तुम्ही सातवीला होते. नाही, सातवीला, सातवीतून पास झाले तेव्हा आठवीला तुम्हाला घेऊन गेलो होतो. सहावीला असताना मॅडमची बदली झाली, नंतर त्या काकरीच मॅडम आल्या माझ्या जागेवर काही दिवस मानधनावर.
कल्पना देत्या. एका विद्यार्थ्याने सांगितलं की तुम्ही आता ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आहात आणि ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला ह्या शाळेसाठी जे जे काही चांगलं करता येईल ते जरूर करा. पूर्ण फुलफिल आहे आणि हे सर्व शिक्षक अतिशय धडाडीने ते काम करत असतात. आता चित्रकार म्हणून या ठिकाणी उशिरे अतिशय चांगला तयार झाला, एक चांगला चित्रकार आम्हाला मिळाला. जहांगीर आर्टमध्ये त्याला गॅलरीमध्ये त्याचं चित्र प्रदर्शन हो यासाठी मी शुभेच्छा देतो. आपण जे काही आहात ते.
रहा आणि म्हणूनच आज आम्ही या ठिकाणी स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे. तरी सर्वांनी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, गावचे सरपंच, उपसरपंच, कार्यक्रमाचे अध्यक्ष, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी.
बरा सांगे अरे अंगणी पुन्हा काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे.